नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे कॉन्स्टेबल मंजू या सिरियलच्या सेटवरती. सन मराठीवरती ही सिरियल येते आणि ह्या सिरियलचं हे बघा, हे सत्याचं घर आहे, हे तुम्ही सिरियलमध्ये बघता. हे बघा, इथं हॉल जिथं सत्याच्या घराचं पूर्ण शूटिंग होतं त्याचे घर आहे. हे बघा, सगळं सामान शूटिंगचं इथं आहे. शूटिंग सध्याला बाहेर चालू आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, बाहेर आल्यानंतर हा बाहेरचा सीन. हे सत्याचं पूर्ण घर जे दाखवलंय सिरियलमध्ये.
वो करेगा साथ में इधर, और एक लड़के का बात किया मैंने कल जो आया है ना.
हे बघा त्यांचं बेडरूम. अशा प्रकारे हे सत्याचं घर आहे, हे शूटिंगमध्ये वापरलं जातं. आता आपण जाऊया बाहेरच्या सेटवरती.
या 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 दोन या.
चार टोपीवाले ना, ये बाजूले,
हा, आणि थोडं मागे आता, थोडं अजून साईडला या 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 या.
ये साइड के. हा हा हा,
हा, आणि साहेबांकडे बघा बरं. हा, पूर्णपणे. हा
बस बस, पसरव आता सगळ्यांना. ते टोपीवाले जाताना राहू दे तसं. ओके सर.
हा. अं, मागे
हा, आपली माणसं म्हणजे आपल्या युनिट वाले ना, हा मग येतील की. चलो भर जाओ सब लोग. ए
योगी थोडं बोलू सगळ्यांना, त्यांच्या मागे पण उभं करा सगळ्यांना. ते चला या या, एका शॉट पुरते या रे, या सगळे एका शॉट पुरते या या. तोपर्यंत बाकीची पब्लिक आली, मग तुम्हाला फ्री करतो. या माधवी, थोडे लोग थे ना मेरे को वहां पे आपके
आजा आजा इरफान,
बुला बुला प्लीज यार, बहुत के पीछे
पैसा मिलेगा ना, पैसा मिलेगा ना.
दिसणार नाहीये. मागून गाडी आली तर भेटत नाही ना.
काय
हा ड्रायव्हर
नाही,
ड्रायव्हर.
आणि आधी तू चालवणार का म्हणजे कॉम्पॅक्ट? हा, तर तो भूमिका भी अपना ये देखो यहाँ पे अ, ते सगळ्या मित्रांनो जे उभे आहेत ना तिकडे, तुमच्या डाव्या बाजूला स्पीकर लावले बघा, या बाजूला बिल्डिंगला आहे का? तिकडून अनाउन्समेंट होते मतदारांची, त्यामुळे तिकडे वाट बघताय कोणाचं काय राऊंड चालू आहे, आपसात बोलणं चालू आहे, शांत उभे. रोल अँड ॲक्शन.
ये
गाडी.
आपापसात बोलत राहा काहीतरी.
सरळ मार्गे अंघोळ वाढायचं.
ऐका सगळे, जरा इकडे या.
भाई उतरा.
पटकन. आज मतमोजणी आहे, त्यामुळे अलर्ट राहून कामं करा. सगळीकडे लक्ष ठेवा, काही नको होतं.
माने को पीछे और लेफ्ट में लेना.
ठीक आहे?
हाँ हाँ.
काय? Yes sir.
हाँ, मार्क मार्क पे आओ एक बार.
आता या सगळे मार्कवर या. माने, तुम्ही तिला कव्हर केलं.
हाँ.
नाही.